दान, सील, भावना. दानादी कर्म करून, उपोसथ कर्म करून आपण त्रिविध शील पुष्ट करण्याच्या प्रक्रियेमध्ये जसं जसं उपोसथ करतो तसं तसं शिलाचा, समाधीचा आणि प्रज्ञेचा अभ्यास सुरू असतो. ही जी भावना, शमथ भावना आणि विपश्यना भावना, ज्यामुळं आपलं हे शरीर, आपलं मन हे शुद्ध करण्याची ही जी भगवान बुद्धांच्या सद्धम्माचं जी ही मुळं आहेत ती मुळं आत्मसात करून जो काही हा पुण्यकर्माचा साठा आपल्याला मुक्तीसाठी लाभदायी ठरेल, हा मुक्तीचा साठा विशेष रूपानं या भोजनदानाचा, भिक्खू संघाला भोजनदान देऊन जो काही पुण्याचा साठा संग्रहित केलेला आहे त्या साठ्यामुळं निरंतर भरभराटच भरभराट हो, ज्यामुळं मनुष्य जीवनामध्ये मनुष्य जीवनामध्ये शोभेल असं जीवन ते धम्माच्या आधारावर धम्म धारण करून धम्माचा सर्वांगीण दृष्ट्या आपल्याला लाभ हो, संपूर्ण पारिवारिक वृद्धी हो, ज्या आधारे हे धम्माचं वैभव धम्मधर, धम्मचारिणी, धम्मचारी, जो धम्माचं आचरण करणारा, धम्माचं आचरण करणारी अशी संपूर्ण व्यक्ती जर राहिल्या तर निश्चितपणे प्रफुल्लित प्रसन्नतेनं जीवन जगता येतं. कितीही निगेटिव्हिटी आली, नकारात्मक नकारात्मकता आली तरी मात्र प्रसन्नतेचं जीवन आपल्याला जगता येतं. ही दानादी कर्म करण्याची चेतना, तिची बीजच प्रसन्नतेत असतात. आपल्याला प्रसन्नतेचं जीवन जगता येण्याचं हे बल या दानादी कर्मातून हो. आणि विशेषतः सातत्यानं धम्मधारण करण्याच्या ज्या अभ्यासाचा हा जो साठा आहे तो आकलन करण्यात हप्त्यातला एक दिवस जो उपोसथाचा असतो तो सोडून द्यायचा असतो, पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी, ज्यामुळं आपल्याला आपला धार्मिक पिंड घडवण्यासाठी इथे आठ शिलाचं पालन करून आपली शरीर आपलं शरीर आणि आपलं मन नेहमीच शुद्ध चित्ताने कामं करता आली पाहिजे, निर्वेद ज्ञानाच्या आधारावर कामं करता आली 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 पाहिजेत. तो सगळा साठा या आपल्या दानादी कर्मातून प्राप्त हो. खूप मंगल हो, खूप कल्याण हो. भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम, भवतु सब मंगलम.